हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो. तर मैत्रिणींनो, पुन्हा एकदा आपल्या न्यू व्हिडिओमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे ज्योती सुरवसे फॅशन मराठी. तर मैत्रिणींनो, आज आपण एकदम सोप्या सोप्या पद्धतीमध्ये गळा एकदम झटपट होणारा बॅक साईडची डीपनेक डिझाईन पाहणार आहोत. तर इथं पहा, डीपमध्ये गळा अगोदर मी काट करून घेतलेला होता अस्तरचा आणि साईडचं नंतर मग खाली पण मला थोडंसं पॅटर्नमध्ये आणि छान दिसन असं काहीतरी बनवायचं होतं. तर मग म्हटलं चला झटपट अशी डिझाईन बनवावी. तर इथं पहा, मी कट केले, खाली 1 इंचच्या खाली आत टोकं दिले आणि त्याच्यानंतर खाली 2.5 इंचावर असं तिरकी लाईन ओढली आणि त्याच्यानंतर परत 1.5 इंच आतमध्ये घेतलं. तर इथं पहा, अशा पद्धतीने मी कट करून घेतलं. इथं पण मध्ये पण कट मारून घ्यायचं आणि मेन फॅब्रिकवर म्हणजेच आपल्या ब्लाऊज पीसवर अस्तर हंतरून घ्यायचं आहे, व्यवस्थित असं पसरून घ्यायचं आहे आणि आपल्याला त्याच्यावर टीप मारायची आहे. तर कशी मारायची आहे ते पहा तुम्ही. आपल्याला ते नंतर पलटी करून पण घ्यायचे त्यासाठी. तर इथं थोडासा कट मारला होता ना, तर तिथं पण आपल्याला चौकोनी आकारामध्ये कट करायचे, कारण आपल्याला नंतर त्याच्यावर बटन बसवायचं आहे. तर कसं बसवायचं आहे, अगदी निघणारसुद्धा नाही अशा पद्धतीने मी बटन बसवणार आहे आणि त्याला नंतर लेस बसूनसुद्धा त्याला स्टिच करणार आहे. तर कसं करणार आहे तर तुम्ही नक्कीच पहा. आणि हे असं पद्धतीने जर तुम्ही डिझाईन बनवली तर खरंच खूप तुमचा ब्लाऊज पण खूप छान बसेल. आणि तुम्ही थंबनेलवरून तर पाहिलंच असेल की कसा मी डिझाईन बनवली होती. मी थंबनेलवरच अगोदर फोटो लावते डिझाईनचं, तर त्यामुळं तुम्हाला तर डिझाईन समजते, पण त्याच्यानंतरचा ते कष्ट असतं ना की डिझाईन बनवण्यासाठी काय करावं लागतं, कशी बनवावं लागते ते तुम्हाला समजलं पाहिजे. त्याच्यामुळे व्हिडिओ एंडपर्यंत पहा. तर इथं पहा, अशा पद्धतीने मी टिप मारून घेतली आणि त्याला पलटून पण घेतलेला आहे. अगदी झटपट होते ही डिझाईन. तुम्हाला सुचत नसेल डिझाईन तर अशा पद्धतीने पटकन तुम्ही डिझाईन बनवून देऊ शकता. तर इथं पहा, अर्जंट ब्लाऊजसाठी तर खूप अशी एकदम हे आहे, एकदम अशी पटकन कमी वेळामध्ये आणि सोप्या पद्धतीमध्ये आहे ही डिझाईन. आणि डीपनेकमध्ये आहे, तुम्ही बोटनेकमध्ये सुद्धा ही डिझाईन बनवू शकता, पण थोडंसं वरती डी येतं बोटनेकमध्ये. तर इथं पहा, अशा पद्धतीमध्ये आपण आता दाब टिप पण मारून दिलेली आहे. तर आता आपल्याला इथं काय करायचं आहे, याच्यावरती लेस लावायची आहे. तर लेस लावण्यासाठी अगोदर मी कंबरला म्हणजे कमराच्या साईडने आपल्याला खालच्या साईडने दाबटीप देऊन घ्यायची आहे आणि सगळ्या साईडने आपल्याला बुंड्याच्या साईडने आणि मुंड्या वगैरे आपण सगळं पॅक करून घ्यायचं आहे. सगळ्या साईडने आपल्याला टिपा मारून आहे ना एक्स्ट्राचं मेन फॅब्रिक पण कट करून घ्यायचं आहे. तर इथं मी थोडासा व्हिडिओ स्पीडमध्ये केला, कारण जास्त मोठा व्हिडिओ झाला तर तुम्ही कुणी पाहत नाहीत आणि शूट करता करता मोठा व्हिडिओ होतो. कारण जर आपण शूट न करता ब्लाऊज शिवलं तर अगदी कमी वेळामध्ये ब्लाऊज होतं आणि शूट करताना जर ब्लाऊज शिवलं तर खरंच खूप जास्त वेळ लागतो, कारण की प्रत्येक गोष्टी स्टेप बाय स्टेप करावे लागतात, मोबाईलमध्ये पाहूनच करावे लागतात. म्हणजे कसं मोबाईलमध्ये शूट होते का नाही ते पण उठून आधीमध्ये बघावं लागतं. तर इथं बघा अगोदर मी नॉट टाकून घेते, कारण नॉट आपल्याला लेसच्या वरती त्याचं शिलाईचं टीप दिसली नाही पाहिजे त्याच्यामुळे अगोदरच आपल्याला नॉट टाकून घ्यायची, नॉट बांधून घ्यायची आणि त्याच्यानंतर आपल्याला लेस बसवायची. तर लटकन आपण एकदम सगळ्यात शेवटला बनवणार आहोत. तर लटकन तुम्ही कोणत्याही पद्धतीचे ट्रिपल ट्रिपल ट्रुपल असे कधीही बनवू शकता, 1 2 3 अशा पद्धतीने कोणाचे बनवू शकता. लटकनचे अनेक वेगवेगळे प्रकार आहेत आणि आपण त्याचे पण व्हिडिओ अपलोड केलेले आहेत आपल्या चॅनलवरती. प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला मिळेल, तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारा प्रत्येक व्हिडिओ पण तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. तर चला अशा आता आपण लेस बसवून घेऊया. तुम्ही कोणतीही लेस बसवू शकता, डिझाईनची लेस बसवू शकता, कोणतीही बसवू शकता याला लेस. तर इथं चटई लेस खूप छान दिसते, तर मी इथे चटई लेस बसून घेणार आहे. इथं पहा अशा पद्धतीने. तर खूप छान असं ट्रेन येणार आहे या डिझाईनला आणि खूप छान असं लुक पण येणार आहे बॅक साईडच्या ब्लाऊजला. तर खरंच खूप सुंदर असं बॅक साईडने लुक येणार आहे. तर तुम्ही पण अशी नक्की एकदा ट्राय करून पहा. तर अशा पद्धतीने मी आता पूर्ण डिझाईन लेस लावून घेते. सो लेस लावून घेते अगोदर आणि एका साईडने अगोदर आपल्याला टिप व्यवस्थित व्यवस्थित आणि अशी छान अशी कडेने आपल्याला लेस लावून घ्यायची आणि दुसऱ्या साईडने पण आपल्याला छान अशी टिपला लेसला डबल टिप देऊन घ्यायची, जेणेकरून लेस आपली निसटणार नाही याची काळजी घ्यायची. तर इथं पहा मी डबल टिप लगेच मारून घेते. थोडंसं शूट करताना ना इकडं तिकडं सटकतं, तर प्लीज समजून घ्या, जेणेकरून लक्षात येईल तुमच्या. तर इथं पहा तरी पण मी मशीन दिसतंय थोडंसं माझं व्हिडिओमध्ये. तर खूप छान असं डिझाईन हे बनतं. तर इथं पहा पूर्ण लेस लावून माझी पूर्ण तयार झालेली आहे. अगोदर मी आता बॅक साईडला टक्स देऊन घेते. तर इथं पहा अशा पद्धतीने खूप छान असं डिझाईन पूर्ण तयार झालेलं आहे. तर मी अगोदर आता बॅक साईडला टक्स देऊन घेते. तर अगोदर बॅक साईडला टक्स घेऊन द्यायचे आणि त्याच्यानंतर अगोदर फाकते का नाही आपलं डिझाईन, तर गळा व्यवस्थित बसेल का याचा आकार द्यायचा. जर फाकलं तर तुम्ही इथं नॉट पण बांधू शकता, कारण नॉट थोडीशी आपल्याला कमी जास्त करता येते बांधायच्या टायमाला. पण इथं काही फाकत वगैरे नाही, खूप छान असा बनला आहे. तर मी अगोदर टक्स देऊन घेते आणि त्याच्यानंतर मी त्याच्यावरती बटन लावणार आहे. तर कसं लावते आणि कसं करते तर तुम्ही नक्की पहा. तर अगोदर मी टक्स घेऊन घेते. तर टक्सला कधी पण मध्ये काढायचा, 4.5 इंचवर घ्यायचं, उंची 3 इंच घ्यायची आणि रुंदी 4.5 इंच घ्यायची. तर इथं पहा दोन्ही पण साईडनी सेम पद्धतीने मी मार्क करून घेतले आणि आता त्याच्यानंतर मी टक्स मारून घेणार आहे. तर अगोदर टक्स मारून घ्यायचे आहेत आपल्याला. ते पहा अशा पद्धतीने पकडायचा कपडा आणि आपल्याला अस्तरचा आणि आपल्याला मेन ब्लाऊज पीसचा पण कपडा व्यवस्थित असा आतमध्ये आला पाहिजे. तर तसं पकडून आपल्याला टक्स द्यायचे आहेत. तर मी प्रत्येक व्हिडिओमध्ये काही ना काही टिप्स सांगत असते, काही ना काही आयडिया देत असते, तर प्लीज व्हिडिओ पाहत जा इथपर्यंत, कारण तुम्हाला समजेल. खाली नुसतं थंबनेल पाहायचं आणि व्हिडिओ सोडून द्यायचा असं करत नका जाजो, कारण व्हिडिओ जर तुम्ही एंडपर्यंत पाहिला तरच तुम्हाला प्रत्येक गोष्ट लक्षात येईल आणि डिझाईन कशी बनवली जाते, असं आणि ब्लाऊज कसा शिवला जातो, कुठल्या गोष्टी कुठं ॲडजस्टमेंट करायच्या, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला आल्या पाहिजेत, तरच तुम्ही प्रोफेशनल टेलर बनू शकता. तर नवीन शिकणाऱ्यांसाठी हे खरंच खूप छान अशी आयडिया आहे. तर इथं पहा, मी अगोदर काय केलं, त्याला थोडंसं मशीनने टिच करून घेतलं, त्याच्यानंतर बटन लावताना पण थोडंसं दोऱ्याने टिच झालं. तर अजिबात हे निसटणार नाही, किती जरी टाईट हा ब्लाऊज झाला तरी पण हे आपलं जे मधलं टोक आहे ना ते अजिबात निसटणार नाही. इथं बटन वगैरे लावलेलं आहे आणि खूप सुंदर असं हे Back Neck डिझाईनला लुक आलेला आहे. तर तुम्ही पण नक्की ट्राय करून पहा. इथं पहा, लटकन पण साधे सिंपल बनवलेले आहेत मी, कारण की खूप छान असं लुक येतो. प्रत्येक गोष्ट जर डिझायनर बनवली तर एवढं काही लुक येत नाही, पण थोडंफार डिझाईन जरी बनवली तर अशाच पद्धतीने बनवली तर तुम्ही खरंच खूप छान असा लुक आलेला आहे. जर तुम्हाला डिझाईन आवडली असेल तर नक्कीच एकदा ट्राय करून पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जेणेकरून प्रत्येक येणारा व्हिडिओ तुम्हाला मिळेल. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच नवीन एक.